मुंबई महापालिकेचा बजेट संदर्भातली बातमी आहे. मुंबई महापालिकेचा मंगळवारी अर्थसंकल्प सादर करण्यात येणार आहे आणि महापालिका निवडणुकीचं वर्ष असल्यामुळे यंदाचं बजेट हे इलेक्शन बजेट असणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. यंदाच्या महापालिका बजेटवर फडणवीस आणि शिंदेंची छाप असणार आहे अशी एक चर्चा सुरू आहे. तसंच रस्ते, आरोग्य, बेस्ट आणि पर्यावरण या बाबींवर बजेटमध्ये विशेष लक्ष दिलं जाण्याची शक्यता आहे. तर मुंबई महापालिकेच्या या बजेट दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या प्रकल्पांसाठी भरीव तरतुदीची अपेक्षा आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. कोस्टल रोडचा दहिसरपर्यंत विस्तार, बीएमसी बजेटमध्ये काय तरतुदी असू शकतात ते आपण पाहतोय. मुंबईतल्या सर्व रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरणासाठी तरतूद असू शकते. गोरेगाव मुलुंड लिंक रोडसाठी तरतूद असण्याची शक्यता आहे. सांडपाणी प्रक्रिया केंद्रासाठी काही विशेष तरतूद असेल. नवीन आरोग्य सुविधांसाठी काय नेमक्या तरतुदी असतील, योजना असतील पाहावं लागेल. शहर उपनगरातली मैदानं, उद्यानांसह इतरही सुशोभीकरणाची कामं आहेत त्यासाठी तरतूद असू शकेल. बेस्ट उपक्रमासाठी सुधारित कर असण्याचीही शक्यता आहे. प्रदूषण नियंत्रणासाठीच्या उपाययोजना यासाठी काय नेमकी किती तरतूद असेल पाहावं लागेल. देवनार डम्पिंग ग्राउंड स्वच्छतेसाठी उपाययोजना करण्यात येईल. तर सुशोभीकरण प्रकल्प आणि स्वच्छ मुंबई योजना यासाठी किती तरतूद होतीये पाहायचंय. दिव्यांगांसाठी नवीन योजना येते आहे का, त्यासाठी किती तरतूद असेल बीएमसीच्या या बजेटमध्ये पाहायचंय.